तब्बल दहा तासांनंतर दोन्ही मुलांचे मृतदेह सापडले. दक्षिण सोलापूर तालुक्याच्या बोरामणीतील विहिरीत पडून दोन मुलांचे मृत्यू झाल्याची घटना आज दिनांक एक मे दोन हजार पंचवीस रोजी घडली आहे. दहा तास उलटल्यानंतर दोन्ही मुलांचे मृतदेह सापडले आहे. दोघांचे मृतदेह सापडल्यानंतर कुटुंबियांनी एकच डाहो फोडला आहे. दोघांचे मृतदेह सापडल्यानंतर जवळपास दहा तासांपासून सुरू असलेले शोधकार्य थांबवण्यात आले आहे. भीमरत्न हरिश्चंद्र राजगुरू वय वर्ष चौदा आणि नैतिक सोमनाथ माने वय वर्ष पंधरा हे दोघेही विहिरीत बुडाले होते. अखेर त्या दोघांचे मृतदेह सापडले आहे. मागील दहा तासांपासून तहसील प्रशासन, पोलीस, अग्निशमन आणि आपत्ती व्यवस्थापन विभाग एकत्रितपणे शोधकार्य करीत होते. दरम्यान पाच ते सहा मुले विहिरीवर पोहण्यासाठी गेले होते. याच विहिरीचा काठडा कोसळून दोन मुले विहिरीत अडकली होती. दोघांचे मृतदेह मिळाल्यानंतर नातेवाईकांचा आक्रोश पाहायला मिळाला. तीस ते चाळीस फूट खोल विहिरीत मोठ्या प्रमाणात गाळा असल्याने मृतदेह शोधण्यासाठी शोध मोहिमेला अडथळा निर्माण झाला होता. सदर दोन्ही मुलांचे मृतदेह सोलापुरातील शासकीय रुग्णालय अर्थात सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी पाठवण्यात आले आहे.
Indian Times News.